मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आपण झोपते वेळी उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवा, यामुळे आपलं भाग्य बदलून जातं, आपल्या भाग्याचा दरवाजा उघडतो. हा प्रयोग नक्की करून बघा, यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. या तीन वस्तू जर तुम्ही उशीच्या खाली ठेवलात तर तुमच्या भाग्यात वाढ होईल. तर मंडळी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी आणि आर्थिक परिस्थिती चांगली राहावी अशी प्रत्येकांची इच्छा असते. आपण करत असलेल्या मेहनतीचं चांगलं फळ मिळावं, आपणास मोठा धनलाभ व्हावा असं प्रत्येकांना वाटतं. मात्र अनेकदा प्रयत्न करूनही म्हणावा तितका पैसा किंवा म्हणावा तितका लाभ आपणास मिळत नाही. एखाद्या वेळी लाभ मिळाला तर तो पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, पैसा कुठे खर्च होतो हेच समजत नाही. तसेच घरात शांती राहत नाही आणि रात्री व्यवस्थित झोपसुद्धा लागत नाही. तुमच्या घरामध्ये सर्व काही सुरळीत राहावं, सुख समृद्धीसोबतच पैशाची अडचणसुद्धा आपणास भासू नये म्हणून वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत जे आपण उशीच्या खाली ठेवून झोपल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात व आपणास धनलाभ होऊ शकतो. तर मंडळी, आपल्या घरातील सर्वात महत्त्वपूर्ण अंग म्हणजे आपले बेडरूम. बेडरूम आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण हिस्सा असतो. वास्तुशास्त्रामध्ये शयनकक्षेविषयी विस्तारपूर्वक गोष्टी सांगितलेल्या आहेत. घरात धनवैभव टिकून राहावं म्हणून स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. जर आपण या वस्तू आपल्या उशीच्या खाली ठेवून झोपलात तर आपलं दुःख व कष्ट लवकरच संपत असतं व माता लक्ष्मी आपल्यापासून दूर राहणार नाहीत, त्या आपल्या घरामध्ये निवास करतील. आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी हा उपाय आपणास करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, आपली उन्नती व्हावं असं वाटत असेल तर उशीच्या खाली मोरपंख अवश्य ठेवले पाहिजे. आपल्या मुलांच्या पुस्तकात आपण मोरपंख ठेवतो कारण त्याचं अभ्यासात मन लागावं म्हणून, अभ्यासात मन केंद्रित व्हावं म्हणून. पण उशीच्या खाली मोरपंख ठेवल्यामुळे कुंडलीतील सर्व दोष नष्ट होतात. दुसरी वस्तू आहे जी आपणास उशीच्या खाली ठेवायची आहे ती म्हणजे तुळशीचं पान. तर मंडळी, तुळशी ही माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशीच्या प्रत्येक पानात श्री विष्णूचा वास असतो. जर तुळशीच्या पानाला आपण उशीच्या खाली ठेवलात तर जीवनातील प्रत्येक कष्ट दूर होईल, जीवनातील नकारात्मक शक्ती नष्ट होईल. पण ही महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवा, की रात्री तुळशीचं पान तोडू नका, सकाळीच तुळशीचं पान तोडून ठेवा व रात्री झोपतेवेळी ते उशीच्या खाली ठेवायचं आहे. रात्रभर त्या पानावर झोपल्यानंतर सकाळी उठल्यानंतर ते पान खायचे आहे. याचे अनंत फायदे आपणास मिळत असतात. धार्मिकच नाही तर वैज्ञानिक दृष्ट्यासुद्धा तुळशी खूप गुणकारी आहे. तर मंडळी, तुळशीचं पान तोडण्याआधी तुळशीला नमस्कार करावा व रविवारी तुळशीचं पान तोडू नका. तर मंडळी, आपण केलेल्या प्रत्येक कामात यश मिळावं, विनाकारण पैसे खर्च होऊ नये, धनात वरचेवर वाढ व्हावी म्हणून उशीच्या खाली 1 रुपयाचा शिक्का ठेवायचा आहे व सकाळी उठल्यानंतर तो शिक्का गरीबाला दान द्यायचा आहे. आपल्याकडून गरीबाला हे दान देणे म्हणजे आपल्यासाठी धनाचे मार्ग मोकळे केल्यासारखे आहे. धनासंबंधी सर्व समस्या दूर होतील. तर मंडळी, हे पैसे रोजच्या रोज दान करणे शक्य नसेल तर हे पैसे तुम्ही गोळा करून ठेवू शकता व एकाच दिवशी हे दान दिले तरीसुद्धा चालतं. या उपायाचा अनुभव तुम्हाला लवकरात लवकर आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून हा उपाय नक्की करून बघा. आपलं भाग्य साथ देत नाही, खूप मेहनत करूनही यश मिळत नाही. परिश्रम तर खूप आहेत पण त्या तुलनेत फळ कमी मिळत आहे. तर उशीच्या खाली लोखंडाची चावी ठेवावी. तर मंडळी, असे करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे थकवा, टेन्शन कमी होईल. यामुळे तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडेल. ही तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडण्याची चावी असेल. तर मंडळी, आपण Swami Jyotish या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र, पंचांग व अध्यात्म याविषयीचे व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.